महाराज, तुम्ही शिकारीला गेला, माझ्या सेवेसाठी कोण ठेवलं होतं तुम्ही?
होय,
सांगा ना मला.
आपले चिरंजीव भरत यांना आपल्या सेवेसाठी ठेवलं होतं.
कशाला ठेवायचं त्याला?
काय झालं काय?
काय झालं?
बरोबर आहे हो. झोपल्यावर हातुरणात बिंडकुळे आले असं.
भेटकुळे आलं.
भेट अरे काय बिंडकुळे भेट असेल धराय पोरगा अजून.
माणूस भेट.
महाराज, काय म्हणते मी?
काय झालं? काय झालं?
त्या भरतला कशाला ठेवलं होता माझ्या सेवेला?
काय झालं? काय काय केलं त्याने?
काय सांगावं, सांगायची गोष्ट नाही महाराज.
अहो काय झाले
म्हणजे
हो, माझ्या सेवेला ठेवून गेला तो. आला मागच्या पुढचा ना विचार करता माझ्या पलंगावर येऊन बसला.
आणि मग थांबा थांबा
काय
माझ्या पलंगावर बसला.
पोरग.
म्हणजे रात्री 12 वाजता तुमच्या महालामध्ये येऊन तुमच्या पलंगावरती बसला?
काय झालं?
काय झालं?
पोरग घरात येऊन पलंगावर बसत नाही तर कुठं दुसरीकडे स्टँडवर जाऊन बसते.
म्हणजे काय म्हणायचं काय तुला?
पोरग आपल्या घरात येऊन आईजवळ पलंगाजवळच बसणार, त्यात वरडायचं काय काम आहे? हा?
तू मध्ये मध्ये कशाला बोलतोस रे?
आणि मध्ये मध्ये कशाला तुम्ही काय काय झालं?
हा?
पोरग पलंगावर बसत आहे,
नालायका, पदराला धरलं, धरू दे धरू दे, त्याच्याबद्दल मी मला काय वाटलं नाही.
मग काय झालं? आणि मग काय झालं?
अहो आला ते आला, माझ्या पदराला धरून वडायला लागला तो.
पलंगाला धरलंय ना, बसले ना, हाय का?
काय झालं?
पदर धरून वडायला लागला माझ्या.
अहो पण ह्या तुम्हाला वाईट वाटायची काय गरज आहे हो?
का रे? अरे रात्रीच्या 12 वाजता महालामध्ये गेला, त्यांच्या पलंगावरती बसला आणि त्यांचा पदर धरला आणि वाईट वाटायचं काय म्हणून विचारता काय?
हा होय, बस नाही. थांबा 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 थांबा, तुम्ही डोक्याचा का गोंधळ करून घेतलाय?
अरे तुम्हाला हा काय वाटत नाही? अरे तुम्हाला का
समजा बाजारात आता माई लेकरं निघाली, गेली धरून चाला.
गेले.
बाजारात गेल्यानंतर ते एखादी वस्तू जर त्या मुलाला आवडली तर त्या आईला काय म्हणत? आय मला ही दे, आय मला ती दे, आय मला हे का वाटतंय? पदर धरला म्हणून हिला बोंबलाय काय झालं?
ऐका ऐका, थांबा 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 थांबा, ऐका ऐका. मुलाने पदर धरला म्हणून ह्यात रागाला यायचं काय काम आहे?
तो काय म्हणतोय?
बरोबर आहे की
काय काय बरोबर आहे
अरे तुम्ही कशाला मध्ये बोलता रे?
मुलाला तुम्ही सांगताय त्याला म्हणतोय मुलाला पदर धरला म्हणून रडते ती.
हा, अरे पदराला धरलं, धरू दे, त्याच्याबद्दल मी मला काय वाटलं.
काय झाले? काय झाले?
अहो अहो, माझ्या छातीवर हात ठेवला.
काय छातीवरती हात ठेवला?
थांबा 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 थांबा.
छातीवरती हात ठेवणं म्हणजे चांगलं आहे का?
समजा मूल जर आईला पेत असेल तर एक तण तोंडात असते आणि एक तण छातीवर असते की नाही?
बर,
त्यात आईला काय राग आहे का? पोराला हात ठेवल्यावर एवढा राग आलाय आणि तुम्ही रोज ठेवताय ह्याचं काय?
काय झालं? हो, काय बोलावं याची अक्कल आहे का?
वळू तुझ्या, तुला काय अकलीचा भाग आहे का रे?
काय बोलावं काय नाही समजतं का काय?
पेत पेत ठेवला असेल रे, त्याला राग आला काय?
यायचा नाला की नाही, त्याला काय म्हणायचं आहे महाराज?
आणि हे रोज कुशाल ठेवतोय.
काय रे?
यो म्हणजे थांबा थांबा, ह्यो म्हणजे ह्यो ह्यो म्हणजे ह्यो म्हणजे
अहो पोरानं काय झालं? काय झालं?
त्या काही इचवाद पेवात गावल्यावर झालं जरा. अरे काय बस की, मी सांगतो त्यांना समजावून.
राय साहेब काय चिडले, हात नवा लागला असेल रे.
हाय बाबा. मला सांगा महाराज,
बोल.
अंगाचे अंग भिडे लज्जा नसी तिळभरी. आणि
हे काय काढलं चालू?
हेच आहे का त्याशिवाय तुम्हाला कळणार नाही.
बा
अंगाचे अंग भिडे लज्जा नसी तिळभरी आणि दरीत गेला मासा त्यातून वस्तू निघे पांढरे.
म्हणजे
आता अंगाशी अंग भिडे, आता लहान मूल जर रडायला लागलं तर त्या बाळाची आई काय करेल?
काय करत?
आपल्या मांडीवरती घेऊन त्या बाळाला पाजवून शांत करण्याचा विचार करेल, बरोबर? मग आता मांडीवर घेऊन त्याला पाजायला लागल्यावर ते आईचा आणि मुलाचा एक पोट झालं, पोटाला पोट तटलं म्हणून ह्यात राग मानायचं काय काम आहे का?
प्रयत्न करेल. होय, त्यात लाज लज्जा कसली आली?
शाबास. अंगाची अंग भिडे लज्जा नसी तिळभरी, आता दरीत गेला मासा त्यातून वस्तू निघे पांढरे.
दरी म्हणजे रे,
दरीमध्ये त्या मुलाचं तोंड, मासा म्हणजे त्या आईचं स्तन.
आणि मासा म्हणजे
आता वस्तू निघे पांढरी, दूध कसं असतं, बरोबर का?
पांढरं असत. होय,
अंगाची अंग भिडे लज्जा नसी तिळभरी, दरीत गेला मासा त्यातून वस्तू निघे पांढरी. आता ते मूल प्यायला लागल्यावर काही गुणानं पित नाही.
काय करतो?
ते मूल काय करतं, एक स्तन तोंडामध्ये धरतं आणि दुसऱ्या स्तनावरती हात ठेवतं, कारण माझा खाऊ कुणी चोरून नेऊ नये म्हणून.
बर, बरोबर आहे.
मग आता ते लेकरा जात आहे, त्याने स्तनावर हात ठेवला असेल, हिला बोंबलायला त्यात काय काम आहे का? मग काय आहे का? थांबा थांबा महाराज,
काय झालं तुला? काय झालं?
नाही नाही त्यांना दाबा, दाबलं धरा, थांबा थांबा.
तिला भोपला म्हणजे.
अहो हिला बोंबला, अहो माझं ते मुलगा आहे, अहो ते लेकरू आहे, त्याने जेवढं म्हणून काय तुम्हाला काय बिघडले एवढं?
हा? ए नालायक, तुला काही माहिती आहे का?
काय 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 झालं म्हणजे काय झालं?
लय बडबड करू नकोस. हा मला इकडे तुम्ही. ए सर्व अरे राष्ट्राची राणी आहे, ध्यानात आहे का नाही तुझ्या?
काय अंगावर काय काम आहे?
माझ्या अंगावर येतोस काय? इकडे ये पुढे.
हा
अरे नालायका, एवढंच नाही, अरे माझ्या बलात्कार करण्याचा प्रयत्न केला होता त्यांनी.
करणार होता, बलात्कार करणार होता का केला?
काय झालं?
का केला?
बोलत काय?
बरोबर आहे.
बोलत काय?
केला करणार करणार
बघा ना, अरे तुम्ही काय मध्ये मध्ये बोलता रे?
तुम्ही बोलताय करणार होता का केलाय? संक्षिप्त आहे. चला सोनोग्राफी करूया.
तुझ्या आईचं नाव आहे तुझ्या. हा गुन्हा नव्हे, अहो गुन्हाच नाही.
म्हणजे तो कसा काय रे?
मला सांगाय बघा, आता बलात्कार करणार होता वेगळं आणि केला हे वेगळं.
संक्षिप्त आहे. का केलाय?
बरोबर.
आता मला सांगा, डॉक्टरी शोध कसा आहे?
कसा गेलो?
समजा आपण डॉक्टरकडे गेलो आणि आपल्या अंगाला थोडी बारकी एखादी पोळी उठली, त्या डॉक्टरला सांगितलं की माझ्या अंगाला पोळी उठली आहे, डॉक्टर काय त्याचं ऑपरेशन करेल का?
बा नाही,
काय तर गोळ्या औषध देऊन ते पाठवेल.
मलमपट्टी करून पाठवेल. होय.
बरोबर. आता तसा आमचा पोलीस स्टेशनचा बी शोध असाच आहे.
बरोबर आहे. कसा रे?
जसा गुन्हा तशी शिक्षा.
बरोबर आहे.
समजा एखाद्या लहान मुलाने एखाद्या शेतकऱ्याचं वांग तोडलं असेल आणि ती पोलीस स्टेशनला तक्रार आली की ह्या मुलानं माझं वांग तोडले, पोलीस स्टेशन त्याला काय फाशी देतं का?
तोडलं. आली. बर. नाही.
का देतंय? दोन तडाखे देणार आणि पुन्हा असं करू नको म्हणून त्याला घालवून सोडणार. बरोबर.
बरोबर आहे.
वांग्याची चोरा एवढं कळत नाही बी.
काय झालं?
वांग्याचं मग काय तर अहो ऐका ऐका, थांबा, ऐका, हे बघा, ऐका, हे बघा, आय साहेब, हे बघा, ऐका माझं, हे बघा, आय साहेब, ऐका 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 आय साहेब, यो गुन्हा नव्हे, बलात्कार करणार होता म्हणजे गुन्हा.
महाराज तुम्ही पुढे या सर्व.
हं? तुम्ही पुढे म्हणजे मग त्यांना दाब देणार होय आता.
अरे अरे जा ना, तुम्हाला काय करायचंय?
काय करायचंय?
महाराज
राजा का बसायला काय?
महाराज अहो कसं सांगू तुम्हाला, अहो मला प्रेम मागत होता, पण ते कसलं प्रेम, जसं नवरा बायकोचं प्रेम असतं तसं प्रेम मागत होता.
काय? आता का तोंड बंद झाला? पुढे
काय म्हणताय? काय बघ रे, काय
जावा आणि त्या तारक्याला ताबडतोब दरबारमध्ये बोलावून घ्या.
या गुन्ह्यानं लाईट घालवली.
तुम्ही
या असल्या गुन्ह्यानं.
कोणी घालवली?